नमस्कार, Jyoti's Cornerमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आत्ता उन्हाळ्याचे दिवस सुरू झालेले आहेत आणि खूप गरमी लागत आहे. या गरमीमध्ये काहीतरी थंड खावं असं प्रत्येकाला वाटत असतं आणि आता तर मुलांच्या सुट्ट्याही लागलेल्या आहेत, त्याच्यामुळे मुलांचा नेहमी हट्ट असतो की आम्हाला काहीतरी आईस्क्रीम, थंड किंवा पॉप्सिकल्स द्या. तर अशा वेळेस मी सहसा बाजारातून पॉप्सिकल्स वगैरे विकत आणत नाही, मी स्वतःच बनवते. तर मी आज तुम्हाला हे पॉप्सिकल्स बनवून दाखवणार आहे. फक्त दोन इंग्रेडियंट्स वापरून एकदम सोप्या पद्धतीत पॉप्सिकल्स कसे बनवायचे हे मी आज तुम्हाला दाखवते. चला तर त्याची आपण कृती बघून घेऊया. तर इथे पॉप्सिकल्स बनवण्यासाठी मी एका भांड्यात दूध घेतलेलं आहे. दूध तुम्ही कोणतंही घेऊ शकता. माझ्या घरात गाईचं दूध आहे, हे मी गाईचं दूध घेतलेलं आहे. ते आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तर ते आटवायचं नाही आहे, फक्त एक उकळी येऊ द्यायची आहे. आता एक उकळी आलेली आहे, गॅस बंद करून घ्यायचे आहे. दूध आपल्याला रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आहे. दूध आता रूम टेम्परेचरवर आहे. तर आता याच्यात मी काय टाकणार आहे, तर याच्यात मी टाकणार आहे हा आहे रोज सिरप. रोज सिरप आपल्याला इझिली बाजारात मिळतो. हा मी डीमार्टमधून आणलेला आहे. तर दुधामध्ये मी रोज सिरप घातलेला आहे. हे छान असं ढवळून घ्यायचं आहे. जेव्हा आपण रोज सिरप बनवतो, सरबत बनवतो, तेव्हा त्याच्यामध्ये थोडंसं क्रम कमी प्रमाणात सिरप टाकला जातो. तर जेव्हा आपल्याला पॉप्सिकल्स बनवायचे आहेत तेव्हा थोडं जास्त प्रमाण घ्यायचं आहे. तर हे छान ढवळून घ्यायचं आहे आणि हे मोल्डमध्ये टाकायचं आहे. हे मोल्ड तुम्हाला ऑनलाईन मिळतात किंवा डीमार्टमध्येही मिळतात. आणि हे मोल्डमध्ये ओतत असताना प्रत्येक वेळेस आपल्याला ढवळून घ्यायचं आहे, कारण की ते रोज सिरपमध्ये थोडे थोडे क्रश असतात, तर प्रत्येक मोल्डमध्ये ते क्रश गेलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण हे साचे भरून घ्यायचे आहेत. त्याच्यावरून हे आपल्याला स्टिक्स लावायचे आहेत, म्हणजे झाकण लावून घ्यायचं आहे व्यवस्थित. अशा पद्धतीने पूर्ण सगळ्याचे झाकण लावून घ्यायचे आहेत. आता मी हे फ्रीजमध्ये ठेवत आहे. तर मी हे रात्री फ्रीजमध्ये ठेवलेले आहेत. रात्रभर मी हे फ्रीजमध्ये ठेवणार आहे. तुम्ही आठ ते दहा तास हे फ्रीजमध्ये ठेवू शकता. तर आता दुसऱ्या दिवशी मी हे दुपारी हे मी काढत आहे. व्यवस्थित असे फ्रीज झालेले आहेत. तर आता तुम्हाला मी हे मोल्डमधून काढून दाखवत आहे. मोल्डमधून काढत असताना पहिल्यांदा आपण एका भांड्यात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये डीप करून घ्यायचं, म्हणजे ते इझिली निघतात. तुम्ही बघू शकता ही पॉप्सिकल्स कशी छान अशी निघालेली आहे. चवीलाही खूप छान आहे आणि तुम्ही बघितलंच आहे, फक्त दोन इंग्रेडियंट्स वापरून मी ही पॉप्सिकल्स बनवलेली आहे. तर तुम्हाला माझी ही आजची पॉप्सिकल्सची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला माझी ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.